नमस्कार, मी वैद्य श्रीमंत चोथवे आणि आपल्यासोबत आहेत वैद्य नरहरी धोंडीराम सुरनार, राहणार अहमदपूर. त्यांच्या घराच्या शेजारीच जे शेत आहे त्या शेतात बसून आम्ही हा व्हिडिओ शूट करतो आहे. उत्सुकता लागली म्हणून काही प्रश्न मला विचारायचे आहेत त्यांना, जे आपल्यासाठी ज्ञानवर्धक आहेत. त्यांचा जो अनुभव आहे आयुर्वेदातील जीवसाक्षिणी नाडी आणि अपुनर्भव चिकित्सा याच्यातून त्यांनी हजारोच्या आसपास म्हणा येतील 2012पासून या प्रयत्न आहेत की बिना औषधी ट्रीटमेंट करण्याची पद्धत त्यांनी एक डेव्हलप केली आहे. तो आपण औषध म्हणले की रोज उठून काहीतरी काढा, गोळ्या, औषधं, टॅबलेट, इंजेक्शन या सगळ्यांचा भडीमार करतो, पण हे सुद्धा न घेतासुद्धा आपल्याला आरोग्य मिळवता येतं. अशी पद्धत कोणती आहे तर ती अपुनर्भव चिकित्सा, जीवसाक्षी नाडी या माध्यमातून ते बरेच पेशंट नीट केलेले आहेत त्यांनी. ज्या शास्त्राला अजूनही बोध झाला नाही की हे पेशंट कसे नीट होत नाहीत, ते सर्व यांनी शास्त्राचा आधार घेऊन त्या शास्त्राचा उल्लेख पावलोपावली उल्लेख करून हे अनुभवास आणून दिलेला आहे. आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार वैद्य नरहरी.
नमस्कार नमस्कार.